Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पोलीस ठाण्यात महिला दिनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी तू ये असे म्हणून एका महिलेला बोलावले. नंतर तिला खोलीवर नेत मारहाण केली. त्यानंतर खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत पुन्हा अत्याचार केला. ही घटना महिला दिनाच्या दिवशी पाटोदा शहरात घडली. या प्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्याला अटकही केली आहे. एकीकडे महिलांचा सन्मान केला जात असताना दुसऱ्या बाजूला सुरक्षेसाठी असलेल्या पोलिसांनीच अत्याचार केल्याने खळबळ उडाली. उद्धव गडकर असे या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. तो मागील चार वर्षांपासून पाटोदा पोलीस ठाण्यात कार्यरत होता. महिला दिनी दुपारी दीड वाजेच्या सुमारास पाटोदा पोलीस ठाण्यात एक महिला आली. तुमच्याच कर्मचाऱ्याने माझ्यावर अत्याचार केला अशी तिची तक्रार होते. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला. तिच्या आरोपानुसार मागील पंधरा दिवसांपूर्वी गडकर आणि पीडितेची ओळख झाली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट वसंत सोनवणे, पाटोदा, बीड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.